उन्हाळा खूप वाढला किंवा थकवा आला, आजारपणा आली की आठवतं ते नारळ पाणी. पण या नारळामध्ये इतकं गोड पाणी येतं कुठून असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का, किंवा तुमच्या मुलांनी कधी विचारलाय का? एका उंच झाडाच्या टोकाशी लोंबणाऱ्या एका फळामध्ये इतकं पाणी कसं येतं, ही एक खूप मोठी गंमत आहे. तहान भागवण्यासाठी, पटकन ऊर्जा मिळवण्यासाठी नारळ पाणी चांगलं, कारण त्याच्यात भरपूर पोषण मूल्य असतात. आजची सोपी गोष्ट निसर्गातल्या याच विज्ञानाबद्दल. शहाळं असतं फिकट हिरव्या रंगाचं, यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. पूर्ण वाढ झालेला नारळ असतो तपकिरी रंगाचा आणि यामध्ये पाणी कमी आणि खोबरं जास्त असतं. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग होतोच. नारळाची ही झाडं उष्णकटिबंधीय प्रदेशांमध्ये आणि जगभरात काही देशांमध्ये आढळतात. पण या नारळाच्या आत पाणी कसं येतं हे समजून घेण्याआधी नारळाचा आपण थोडासा अभ्यास करूयात. शहाळ्याचा अगदी बाहेरचा जो थर असतो त्याला वैज्ञानिक नाव आहे एक्सोकार्प. हा असतो हिरव्या रंगाचा. त्या खालचा जो तंतुमय भाग असतो त्याला म्हणतात मेसोकार्प. एंडोकार्प हा असतो आतला टणक भाग, जो पांढऱ्या गराचं, खोबऱ्याचं संरक्षण करतो. या टणक भागामध्ये एंडोकार्पमध्ये दोन गोष्टी असतात. एंडोस्पर्म म्हणजे गर. शहाळ्यात असते मऊ मलई, तर शहाळ्याचा जसा नारळ होतो त्याचा गर घट्ट होतो आणि त्याचं खोबरं होतं. आणि यासोबतच यामध्ये असतं पाणी, जे नारळ तयार होताना नैसर्गिकरित्या तयार होतं. मग हे पाणी कसं तयार होतं? U S National Center for Biotechnology इन्फॉर्मेशनच्या अभ्यासानुसार नारळातलं पाणी हे एक प्रकारचं फिल्टर्ड लिक्विड म्हणजे गाळून आलेलं द्रव्य असतं. नारळाची मुळं ही खाली मातीमध्ये साधारण पाच मीटर खोलीपर्यंत पसरलेली असतात आणि ऑस्मोसिसद्वारे ती जमिनीतलं पाणी शोषून घेतात. नारळाच्या झाडामध्ये मुळांद्वारे शोषलेलं पाणी हे झाडातल्या व्हॅस्क्युलर सिस्टीम म्हणजे एक प्रकारच्या वाहिन्यांद्वारे संपूर्ण झाडामध्ये पसरत असतं. हे पाणी मुळांकडनं वर खोडाकडे चढत जातं. खोडामधनं हे पाणी फळ म्हणजे नारळापर्यंत पोचतं. नारळापर्यंत गेलेला हा द्रव पदार्थ बनतो एंडोस्पर्म. आपण मगाशी संकल्पना पाहिल्या ना, तेच. हे एंडोस्पर्म नारळाच्या वाढीसाठी अन्न किंवा पोषणासारखं काम करतं. यातल्याच काही एंडोस्पर्मचं रूपांतर खोबऱ्यात होतं आणि हे खोबरं शहाळ्याच्या आतल्या भिंतीला घट्ट चिकटून बसतं. काही कालावधीनंतर ते टणक होतं आणि उरलेलं पाणी नारळात तसंच राहतं. नारळामध्ये आतमध्ये हवा असते, म्हणूनच वाळलेला नारळ पाण्यावरती तरंगू शकतो. मग या नारळ पाण्यात काय असतं, तर जवळपास पंच्याण्णव टक्के पाणी असतं आणि सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम या सगळ्यांचं मिळून प्रमाण असतं पाच टक्के. म्हणूनच आजारी व्यक्तींना शक्ती मिळावी किंवा डिहायड्रेशनचा त्रास होऊ नये म्हणून त्या व्यक्तीला नारळ पाणी द्यायला सांगतात, कारण यामुळे शरीरातले क्षार भरून येतात. शिवाय यातली प्रथिनं, अमिनो ॲसिड्स आणि एन्झाईम्समुळे मेटाबॉलिझम वाढतो, म्हणजे काय तर चयापचयाची क्रिया सुधारते. यामध्ये फ्रुक्टोज आणि ग्लुकोज या शर्करा असतात, त्यामुळे पाण्याला गोड चव येते. शिवाय यात सी आणि बी जीवनसत्वही असतात.
बरं, पण मग नारळात पाणी कमी आणि खोबरं जास्त आहे किंवा खोबरं जास्त आहे पाणी कमी आहे हे नारळवाल्यांना कसं समजतं? तर ते नारळाच्या आवाजावरून. जास्त खोबरं आणि पाणी कमी असेल तर नारळात हवा जास्त असते, त्यामुळे आवाज पोकळ येतो. हा नारळ तुलनेने हलका असतो, रंगवर्ण बदललेला असतो. पण पाणी जास्त असेल तर शहाळं जड असतं. टिचकी मारल्यानंतर किंवा आवाज करून पाहिल्यानंतर तो आवाज पोकळ येत नाही आणि रंग वरून साधारणपणे हिरवा असतो. नारळाचं हे झाड म्हणजे हा माड ज्या भागात आहे तिथे पाऊस किती पडलाय यावरून नारळ पाणीदार किती ते अवलंबून असतं. जिथे मातीत भरपूर खनिज असतात तिथल्या नारळांचं पाणी अधिक पोषक असतं. नारळाच्या झाडावर काही रोग पडलाय का, माडांची देखरेख करताना नैसर्गिक खतं वापरली आहेत का, यावरनं देखील नारळ किती चांगला यामध्ये फरक पडतो. ही होती आजची सोपी गोष्ट. कशी वाटली जरूर सांगा आणि तुमच्या मुलांना दाखवायला विसरू नका.